दिलं गेलं, ज्याचा फायदा धनगर समाजाला, माळी समाजाला मुख्यत्वे मिळतोय, मिळाला, तर तेव्हा तुम्ही शासनानं आदेश काढून तो निर्णय घेतला. आम्हाला द्यायची वेळ येते तेव्हा मात्र हे सगळं करावं लागतंय. हा झाला एक भाग. दुसरा भाग की आत्ताची वेळ का निवडली, म्हणजे इलेक्शनचे निकाल लागले त्याच्यामध्ये एक प्रकारे मराठा समाजाचा रोष मराठवाड्यामध्ये सत्ताधारी पक्षाला अनुभवायला मिळाला, तर त्याची पार्श्वभूमी ते कारण आहे का? आणि तिसरी गोष्ट की सांगोला हे तुमचं गाव आहे, तर मग सांगोल्यात बसायचं सोडून तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये जाऊन बसण्यामागचा काय हेतू होता, की जर जरांगे पाटील तिथं करतात तर आम्ही तिथं करू, अशी त्याच्यामागची काही भावना होती का?
भावना त्या पाठीमागची अशी होती की याच्या अगोदर जरांगे पाटलांनी आंदोलनं केली. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला या महाराष्ट्र शासनानं वेळोवेळी रेड कार्पेट घातलं, एंटरटेन केलं. पण त्याचवेळी ओबीसीचे माझ्या सावित्रीमाईंच्या जन्मगावी नायगावला एक जमदाडे नावाचा युवक जवळजवळ 10, 11, 12 दिवस उपोषण करत होता. तिथं साधा तिथला लोकलचा प्रतिनिधीसुद्धा गेला नाही. त्याचवेळी भगवानगडाच्या पायथ्याशी एका गावामध्ये एक तरुण उपोषण करत होता, तिकडेही इथलं शासनकर्ता कोणीही गेला नाही जबाबदार पर्सन. मग ओबीसींच्या आंदोलनांकडं, ओबीसींच्या मागण्यांकडं त्यांना काय म्हणायचं आहे नक्की याकडं इथलं शासन वेळोवेळी दुर्लक्ष करत आलंय. तर मग मी एक चळवळीमधला कार्यकर्ता होतो. थोडंसं जालना जिल्हा हा ओबीसींच्या चळवळीचा केंद्रबिंदू राहिलेला आहे. त्या अंबड तालुक्यामध्ये मंडल स्तंभ आहे भारतामधला पहिला, तिथं आमचं वेळोवेळी जाणं येणं होतं. माझ्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडंसं ओबीसी चळवळीच्या बाबतीमध्ये एक जी एक भूमिका पुढे यायला हवी होती, तो ओबीसी थोडासा अजून मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्रातला ओबीसी हा थोडासा अजून हे हुनर दाखवायला तयार नाही, ही पण भावना तीव्र होती.
आपण कसं दोन तर तुमचे प्रॉमिनंट नेते म्हणजे महादेव जानकर आणखीन पडळकर, तर ते तर ओबीसी आणि ते एक म्हणजे एकाच भागामधले एक 100 किलोमीटरच्या परिसरामधले, त्यांनी गेल्या 15 वर्षामध्ये किमान ओबीसींचा झेंडा ते फडकवतायत ना.
ही लोकं जे राजकारणामध्ये जी लोकं आहेत ती लोकं ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्क अधिकाराविषयी जी एक ठाम भूमिका जी कॉन्स्टिट्यूशनला अपेक्षित आहे, जी मंडल आयोगाला अपेक्षित आहे, जी महाराष्ट्राच्या सामाजिक स्वास्थ्याला अपेक्षित आहे, ते ठाम भूमिका पॉलिटिकल लीडर कुठं घेताना दिसून येत नव्हते.
लक्ष्मणराव, एक आपण गाव पातळीवर जर बघितलं गावाचं वास्तव, तर ओबीसींचं आरक्षण घेणाऱ्या अनेक जातींची आर्थिक स्थिती, सामाजिक स्थिती आणि गावाकडच्या कुणबी किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये मराठा जातीतली लोक त्यांची आर्थिक स्थिती, सामाजिकच्या बद्दल आपण नको बोलायला, तर त्याच्यामध्ये तसं अंतरच उरलेलं नाहीये. उलट आता म्हणजे अगदी आपण पश्चिम महाराष्ट्राचं जरी उदाहरण घेतलं तरी शेतमजुरी करणाऱ्या मराठ्यांची परिस्थिती ही ओबीसीमधल्या अनेक जातींमधल्या अनेक समाजाची स्थितीपेक्षा वाईट आहे असं आपण बघतोय. आता आरक्षण हाच सगळ्याचं उत्तर आहे असं म्हणून जेव्हा बघितलं जातंय, तुम्हाला वैयक्तिक पातळीवर किंवा आत्ता काम करताना हे आरक्षण मिळालं पाहिजे असं वाटतं का मिळालं नाही पाहिजे असं वाटतं?
हे बघा, मी तुमच्या प्रश्नाला अनुसरूनच आर्थिक उन्नती करायची असेल तर त्यासाठी गव्हर्नमेंटकडे अनेक प्रोग्राम असले पाहिजेत. आरक्षण हा एकमेव मार्ग नाही आहे आर्थिक उन्नती करण्याचा. मुळात रिझर्वेशन हे फक्त सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड असलेल्यांसाठी आहे.
पण तुमचा असा दावा आहे की ओबीसीमधल्या सगळ्या जाती सामाजिकदृष्ट्या मागास आहेत, म्हणजे आत्ताची वास्तव जे आहे ते.
आत्ताची सध्याची वास्तव परिस्थिती पाहता OBC मधल्या जेवढे म्हणून घटक आहेत, जेवढे म्हणून प्रवर्ग आहे हा, तेवढे सगळे लोक आजही मागास आहेत माझ्या महाराष्ट्रामध्ये तरी. महाराष्ट्र हा, मी खूप धाडसानं हे विधान करतोय, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र नाही आहे, महाराष्ट्र हा प्रतिगामी महाराष्ट्र आहे. खूप धाडसानं ॲज कम्पेअर टू म्हणजे इतर राज्यांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र हा डेव्हलप्ड आहे. महाराष्ट्राचं लोकसभेतलं प्रतिनिधित्व तुम्ही बघू शकता, महाराष्ट्राच्या विधानसभेमधलं प्रतिनिधित्व तुम्ही बघू शकता, महाराष्ट्रामधल्या शिक्षण नोकऱ्यामधलं किंवा ज्या काही लॉ अँड ज्युडिशरी असेल, पोलीस प्रशासन असेल. मी राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य असताना मी शासनाला एक पत्र लिहिलं होतं, आम्ही आयोगानं एकमतानं, की आम्हाला या शासनाच्या नोकऱ्यामध्ये कुणाचं किती प्रतिनिधित्व आहे त्याचा आम्हाला एक शासनानं अधिकृत डेटा द्यावा, की जेणेकरून आम्हाला काही डिसिजन घेताना, निर्णय देत असताना आम्हाला या माहितीचा आम्हाला फायदा होईल. तर त्याचं एक डायरेक्ट इनडायरेक्ट असं वास्तव आहे की मराठा कम्युनिटी ही डॉमिनेटिंग म्हणजे शासनकर्ती जमात आहे.